आपल्या घरामध्ये जर आले लक्ष्मी टिकत नसेल किंवा आपल्या घरामध्ये कोणालाच कोणत्याच कामामध्ये यश येत नसेल, शिवाय आपल्या घरामध्ये बघा छोट्या मोठ्या गोष्टींवरून एकमेकांच्यात वादविवाद होत असेल तर आपल्या घरामध्ये ना लक्ष्मी स्थिर नसते. आले लक्ष्मी आपल्या घरामध्ये कधीही स्थिर राहत नाही. जशी लक्ष्मी येते ती थोड्या दिवसांसाठी येते आणि ती निघून जाते पुन्हा. तर हे आपल्या घरामध्ये का होत असतं? तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अशी काही कामं सांगणार आहेत की ती कामं आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळेला, ज्या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते ह्या वेळेला आपल्याला ही कामं करायची आहेत. तर ही कामं ना सुवासिनी महिलेनं करायची आहेत किंवा त्या घरातली कोणती पण महिला असू दे, त्या महिलेनं नक्कीच ही जी कामं मी तुम्हाला सांगणार आहे ती नक्कीच करा. ही कामं केल्यामुळे बघा तुमच्या आयुष्यामध्ये खूप असे फरक पडतील. शिवाय तुमच्या घरामध्ये आलेली लक्ष्मीसुद्धा स्थिर राहील, आलेला पैसासुद्धा तुमच्या घरामध्ये टिकून राहील, तुमच्या घरामधील माणसा माणसांच्यातील प्रेम वाढेल आणि घरामध्ये सुद्धा एक शांतता प्रसन्नता वाटेल. कामं कोणते आहे की जी संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळेला प्रत्येक महिलेनं आपल्या घरामध्ये केलीच पाहिजेत. तर ह्याविषयी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर इतर लोकांशी सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सुवासिनी महिला ही त्या घराची लक्ष्मी असते आणि पूर्ण कुटु-, कुटुंबाची जबाबदारी ती त्या सुवासिनी महिलेवरच असते. सुवासिनी महिले जेव्हा आपल्या घरामध्ये काही अशी महत्त्वाची शुभ कामं करत असते बघा, त्यावेळेला त्या कुटुंबाची प्रगती नक्कीच होते. नित्यनियमाने घरामध्ये सकाळी देवपूजा करत असतो, देवाला दिवा धूप आरती आपण घरामध्ये लावत असतो, पण ह्या सर्व गोष्टी आपण करत असतोच. शिवाय आपण आपल्या घरामध्ये पोथी वाचन करतो, नामस्मरण करतो, हे सर्व महिला आपल्या कुटुंबासाठी नक्कीच करत असते बघा. पण काही वेळेला ना अशा एक छोट्या मोठ्या चुका आपल्याकडनं होत असतात आणि त्यामुळं ना आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या पूजेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. तर तुम्हाला प्रथम एक गोष्ट सांगते की जेव्हा एखादी महिला त्या कुटुंबातील जेव्हा ती चुकीच्या गोष्टी जर घरामध्ये करत असेल ना, तर त्या कुटुंबातील कोणत्याच व्यक्तीला कधीच कोणत्या कामामध्ये यश येत नाही. कारण त्या पूर्ण कुटुंब जे असतं त्या त्या एका महिलेवरती अवलंबून असतं. कारण ती महिला जी असते त्या घरातली सुवासिनी महिला ही त्या घराची लक्ष्मी असते बघा. आणि लक्ष्मी जे चांगली कामं करणार तेवढं त्या कुटुंबाची प्रगती होणार. आणि जर आपल्या घरातील सुवासिनी महिलेच्या हातून जर चुकीची कामं झाली तर त्या कुटुंबाची एक प्रकारे अधोगती होत जाते. आणि बघा आता महिलांनी कोणती कामं करायची, आपण ज्याप्रमाणे बघा संध्याकाळी तिन्ही सांज सहा ते साडेसात ही वेळ ना अतिशय शुभ मानली गेली हिंदू धर्मामध्ये. कारण ही जी वेळ असते बघा त्या वेळेला आपण तिन्ही सांज म्हणतो, कारण ह्या वेळेला तिन्ही सांजच्या वेळेला लक्ष्मी माता ही घरामध्ये प्रवेश करत असते.
एक तुम्हाला एक छोटीशी मला जी माहिती आहे, म्हणजे पूर्वी माझ्या आजीने एकदा मला सांगितलेलं, ती तुम्हाला एक थोडीशी एक माहिती आहे माझ्याकडं, ती सांगते. तिन्ही सांजच्या वेळेला ना पृथ्वीवरती ना साक्षात माता लक्ष्मीचा प्रवेश व्हायचा, म्हणजे पृथ्वीवरती माता लक्ष्मी येत होती. आणि तिन्ही सांजच्या वेळेला आणि ती प्रत्येक घरामध्ये जायची, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरामध्ये जायची आणि ज्या घरामध्ये तिला अगदी शांतता, अगदी देवाजवळ दिवा आहे, धूप आरती आहे, घरामध्ये सुद्धा एकदम प्रसन्न वातावरण आहे, शांतता आहे, घरामध्ये कोणत्याही प्रकारची भांडणं नाहीत, कोणत्याही प्रकारचा वादविवाद नाही, त्या घरामध्ये ना लक्ष्मी माता बघते आणि तिला जेव्हा ते सर्व प्रसन्न वाटते. आणि मेन तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, ज्या घरातली करती सुवासिनी महिला लक्ष्मी असते बघा, तिचा जेवढा त्या घरामध्ये आदर होतो, त्या घरामध्ये जेवढं तिचं सन्मान केला जातो, त्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी माता प्रवेश करते. आणि ज्या घरामध्ये सुवासिनी महिलेचा अपमान केला जातो, तिला अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजापाठ करा, कितीही तुम्ही सेवा करा, कितीही तुम्ही काही करा, पण त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीही स्थिर राहत नाही. लक्ष्मी माता त्या घरामध्ये प्रवेशच करत नाही आणि ही सत्य घटना आहे. त्यासाठी तुम्हाला सांगते की तुमच्या घरातली जी लक्ष्मी असेल तिचा आदर करा, की तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी माता स्थिर राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल आणि लक्ष्मी माता बघत असते की त्या घरामध्ये प्रसन्न वातावरण असेल तर ती प्रवेश करते. पुन्हा ती पुढच्या घरामध्ये जाते आणि पुढच्या घरामध्ये सुद्धा ती बघते की ह्या घरामध्ये कसं वातावरण आहे. त्या घरामध्ये जर तिला वादविवाद दिसले, एकमेकांच्या दोष दिसले किंवा तिथं जर काही वागणूक चुकीची दिसली तर तिथं कधीसुद्धा लक्ष्मी मातांना प्रवेश करत नाही. आणि हे साडेसात वाजेपर्यंत ना त्या लक्ष्मी मातेचं हे सर्व सुरू असतं. म्हणजे सहा ते साडेसात वाजेपर्यंत ही जी वेळ असते, जी तिन्ही सांज असते, या वेळेला लक्ष्मी माता प्रत्येक घराच्या शेजारी जाते आणि प्रत्येक घरातलं वातावरण बघते आणि त्या घरामध्येच ती प्रवेश करत असते. ही एक पूर्वी छोटीशी एक कथा होती, मला जी माहिती होती बघा, म्हणून तिन्ही सांजला खूप विशेष असं महत्त्व आहे. तर तिन्ही सांजच्या दिवस वेळेत आपण कोणती अशी कामं करायचे बघा. तिन्ही सांज म्हटल्यानंतर आपण हिंदू धर्मामध्ये या वेळेला खूप असे महत्त्व आहे, कारण ह्या वेळेमध्ये लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की तिन्ही सांजच्या वेळेला नुसता आपल्या घरामध्ये दिवा लावायचा, धूप लावायचा, अगरबत्ती लावायची आणि घंटानाद करायचे. एक प्रकारे एवढं काम आपण तिन्ही सांजच्या वेळेला लक्ष्मीच्या वेळेला आपण दिवा धूप आरती करत असतो. या तर गोष्टी झाल्याच, हे आपण दररोज करत असतो, पण ह्याच्यासोबत आपल्याला कोणती अशी कामं महत्त्वाचे करायचे याविषयी तुम्हाला सांगते. सहा ते साडेसात ही वेळ, ह्या वेळेला आपण तिन्ही सांज म्हणतो आणि हिंदू धर्मामध्ये ह्या वेळेला खूप विशेष महत्त्व आहे बघा. तर पहिलं तुम्हाला काम करायचं आहे, आपलं जे प्रवेशद्वार असतं म्हणजे जो आपला प्रवेशद्वाराचा उंबरठा असतो बघा, त्या ठिकाणी आपल्याला एक छोटासा दिवा लावायचा आहे आणि आपलं प्रवेशद्वाराचं जे दार असतं ते ओपन ठेवायचं आहे, म्हणजे उघडं करून ठेवायचं आहे. काही घरामध्ये बघा, आपण अपार्टमेंटमध्ये राहतो तर आपल्या घराला घराचा जो दरवाजा असतो तो चोवीस तास बंद असतो, कारण त्या ठिकाणी आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. पण संध्याकाळी सहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्ही नक्कीच तुमचा दरवाजा हा ओपन ठेवा, म्हणजे उघडा करून ठेवा तिन्ही सांजच्या वेळेला. त्यानंतर आपल्या घरामध्ये दिवा लावायचा, धूप आरती लावायची, घरामध्ये एक प्रसन्न वातावरण निर्माण करायचं. आणि आपल्या घरामध्ये बघा ज्या रूमा असतात, ज्या रूमा आपण यूज करत नाही तर त्याही रूमांमधल्या लाईट आपल्याला लावून ठेवायच्या आहेत.
त्यानंतर आपल्या घराला जेवढ्या खिडक्या असतील त्यासुद्धा ओपन करा, म्हणजे उघडून ठेवा तिन्हीसांच्या वेळेला. हा ही कामं खूप महत्त्वाची कामं आहेत बघा, ते आपल्याला माहिती नसतात. काही वेळेला आपण ना खूप पूजापाठ करतो, सर्व प्रकारे सर्व करतो, पण हे सर्व करत असताना बघा तिन्हीसांच्या वेळेला आपली दारं बंद असतात, आपल्या काही रूमांमध्ये लाईटा नसतात आणि आपण सेवा पूजा करत असतो. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की जेवढं तुम्हाला शक्य होईल नाही तेवढं एवढं सगळं तिन्हीसांच्या वेळेला ओपन ठेवा, कारण लक्ष्मी माता ही प्रवेश नक्कीच आपल्या उंबरट्यातूनच करत असते आणि ती सगळं बघत असते त्या घरातलं वातावरण. हे एक काम झालं. आता दुसरं तुम्हाला एक काम सांगते की बघा तिन्हीसांच्या वेळेला तिन्हीसांच्या वेळेला जेवण जेवायचं नसतं आपल्याला. तिन्हीसांच्या नंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवण करू शकता, पण सहा ते साडेसातच्या दरम्यान कधीही आपल्या घरामध्ये जेवण करू नका, कारण ही एक प्रकारे लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि तिच्यासमोर आपण भो म्हणजे जेवण करत बसणार आहोत का, ते अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कारण तिन्हीसांच्या वेळेला आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढे पूजापाठ, तेवढं तुम्ही देवघराजवळ बसून सेवा करण्याचा प्रयत्न करा, पण तिन्हीसांच्या वेळेला कधीही घरामध्ये जेवण करू नका. ही एक तुम्हाला काम करायचं आहे आणि ही चूक टाळायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते की तिन्हीसांच्या वेळेला बघा खूप लोकांच्या घरामध्ये इकडं दिवा लावलेला असतो, पूजापाठ सुरू असतो आणि काही लोकही झोपलेले असतात तिन्हीसांच्या वेळेला. पण तिन्हीसांच्या वेळेला जेव्हा एखादी व्यक्ती झोपलेली असते त्या घरामध्ये किती पूजापाठ केलं तर लक्ष्मी माता कधीही प्रवेश करत नाही. त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला एखाद्या वेळी जर तुम्ही आजारी जरी असाल तर त्यावेळेला तुम्ही उठून बसा, पण सहा ते साडेसातच्या दरम्यान कधीही घरामध्ये झोपू नका, कारण तिन्ही सांजला खूप महत्त्व आहे. तिन्ही सांजच्या वेळेला लक्ष्मी माता ही नक्कीच पृथ्वीतलावर येते आणि ती प्रत्येक घरामध्ये बघत असते की कोणत्या घरामध्ये काय सुरू आहे, आणि तिला जेव्हा प्रसन्नता वाटते, तिला जेव्हा ह्या गोष्टी वाटतात की त्या घरामध्ये ह्या गोष्टी नाही घडत, तेव्हाच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. यासाठी तिन्ही सांजच्या वेळेला कधीही घरामध्ये झोपायचं नाही. ही एक तुम्हाला गोष्ट सांगितली. त्यानंतर तुम्हाला सांगते की तिन्ही सांजच्या वेळेला आपल्याला अजून काय करायचं आहे. एखादं धार्मिक गाणं वगैरे लावा किंवा स्वामींचं ना नामस्मरण असतं बघा, श्री स्वामी समर्थ हे मंत्र लावा किंवा स्वामींचा तारक मंत्र लावा किंवा लक्ष्मी मातेचं एखादं गाणं लावा. तुमच्या घरामध्ये एक प्रसन्न वातावरण निर्माण करा आणि आपापसात प्रेम निर्माण करा. कोणत्याही प्रकारचा कोणत्याही व्यक्तीशी तिन्हीसांच्या वेळेला वाद घालू नका. घरामध्ये तिन्हीसांच्या वेळेला शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण वादविवाद आणि जर भांडणं होत असेल त्यावेळेला तर लक्ष्मी माता कधीही आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. यासाठी सहा ते साडेसातच्या दरम्यान महिलांनी ही कामं नक्कीच करायची आहेत जी मी तुम्हाला सांगितली. कारण बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये ना तिन्हीसांजला खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि तिन्हीसांच्या वेळेलाच लक्ष्मीमाता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि ज्या वेळेला बघा आपल्याकडनं जर अशा काही चुका होत असल्या तर लक्ष्मीमाता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि जेव्हा लक्ष्मीमाता प्रवेश करत नाही त्यावेळेला आलेली लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. म्हणजे जो आपण कमवून कष्ट करून जो पैसा आणतो तो सुद्धा चांगल्या गोष्टींसाठी खर्च होत नाही, वायफळ गोष्टींसाठी खर्च होतो आणि पैसा जसा येतो तसा तो निघून जातो. कोणत्याही प्रकारची घरामध्ये बचत होत नाही. व्यक्ती व्यक्तींच्यात आपापसात वादविवाद निर्माण होतात की त्या घरामध्ये बघा फक्त लक्ष्मीमाता आलेलीच नसते, कारण त्या घरामधील ते सर्व वातावरण बघून ती दारातूनच निघून जाते. यासाठी सुवासिनी महिलांनी संध्याकाळच्या वेळेला तिन्हीसांच्या वेळेला ही जी कामं मी सांगितली ती नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान नक्कीच येईल.
तुमच्या
तुमच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला नक्कीच चांगला अनुभव येईल आणि प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येईल. तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहील आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड निरंतर वास करेल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.